उद्याचा जो अ, सर्वपक्षीय सर्व धर्मीय असा जो मोर्चा आहे, अ, त्या मोर्चाच्या अनुषंगाने आपण बीड शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जिल्ह्यातून जवळपास चारशे अंमलदार, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचे सत्तर ते ऐंशी अंमलदार, तसेच वरिष्ठ अधिकारी, यामध्ये चार डी वाय एस पी, त्याचप्रमाणे इन्चार्ज ऑफिसर्स आणि एक ॲडिशनल एस पी असा बंदोबस्त लावलेला आहे. या व्यतिरिक्त आर सी पीचे सहा प्लॅटून तसेच दोन एस आर पी एफचे कंपनी, आपण आपल्याकडे सध्या एक एस आर पी एफची कंपनी आहे आणि एकची आगाऊ आपण मागणी केलेली आहे. तसेच वाहतूक सुद्धा आपण वाहतुकीच्या मार्गामध्ये काही प्रमाणात बदल केलेला आहे आणि जे वा जो रूट आहे ज्याच्यावरून मोर्चा येणार आहे त्या रूटवरती देखील आपण प्रिकॉशन घेतलेली आहे. त्या ठिकाणी जे महत्त्वाचे उंच बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगवरती आमचे अंमलदार वगैरे वॉचर आपण ठेवलेले आहेत आणि सर्व प्रकारची काळजी हा बंदोबस्त शांततेत कसा पार पडेल या दृष्टीने आपण घेतलेली आहे.
मोर्चेकऱ्यांना काय आव्हान असेल?
मोर्चेकरांना या निमित्ताने असे आवाहन राहील की आपण जे आपला जो उद्देश आहे तो पार पाडण्यासाठी आपण सर्वतोपरी काळजी घ्यावी, तसेच पोलिसांना सहकार्य करावं, तसेच जे रूटमध्ये जे काही इतर वाहनं किंवा हे ते येऊ देऊ नयेत आणि जे समाजकंटक कुणी जर येण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याची आगाऊ माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी.
सर, अठरा दिवस उलटले आहेत, तीन आरोपी अजूनही फरार आहेत. कशा पद्धतीनं त्यांच्या शोधासाठी पथक काम करत आहे?
सदरचा तपास हा आता सी आय डीकडे वर्ग झालेला आहे, त्यामुळं त्याच्याबाबत जास्त काही सांगता येणार नाही.
मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे बीडमधील जनतेमध्ये संताप आहे. त्याच रोषातून उद्या बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढला जाणार आहे. पोलीस प्रशासनाने देखील या मोर्चासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्याचा निर्णय घेतलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही आरोपींना अटक केली असून काही मोकाट आहेत. बीडमधील आमदार देखील आक्रमक झाले असून त्यांनी धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्याची मागणी केली आहे. एकूणच बीडमध्ये गेल्या काही वर्षात घडलेल्या घटना, कायदा सुव्यवस्था यावरून बीडमध्ये मोठा रोष पाहायला मिळतोय. त्यातूनच धनंजय मुंडेंवर देखील आरोप करण्यात आले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर बीडमध्ये हा मोर्चा होणार आहे. मस्साजोग प्रकरणाला जातीय रंग देण्याचा देखील प्रयत्न झाला. उद्याचा मोर्चा हा सर्वपक्षीय असला तरी मराठा समाजाचा हा मोर्चा असल्याचं सोशल मीडियावर सांगण्याचाही प्रयत्न होताना दिसतोय. मनोज जरांगे देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत. त्यामुळे या मोर्चामध्ये पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेताना पाहायला मिळतंय. आता उद्याच्या या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होतं, त्यात काय काय भावना व्यक्त होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीडमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.